नमस्कार कृषी मित्र हो, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या विशेष भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत की इमेज क्रॉप सायन्स कंपनीच्या पैसा वसूल या कपाशीच्या एका वाणाबद्दल. तर शेतकरी मित्रांनो, या वाणाबद्दल माहिती घेत असताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टीची माहिती घेणे गरजेचे आहे, ज्यामध्ये या वाणाची काय वैशिष्ट्ये आहे, लागवडीचं अंतर या वाणाचं काय घ्यायला पाहिजे, खत व्यवस्थापन असं आपण या वाणाचं कसं करायला पाहिजे, त्याचबरोबर या वाणातून आपल्याला एकरी किती क्विंटलपर्यंत उत्पादन निघतं, या संपूर्ण गोष्टीची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणारच आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपण जर चॅनलला पहिल्यांदा पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवनवीन ज्या माहिती येत असतात कपाशी पिकाविषयी त्या तुम्हाला लवकरात लवकर चॅनलच्या माध्यमातून मिळत जाईल. तर शेतकरी मित्रांनो, पैसा वसूल जे वाण आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं वाण आहे. ज्यावेळी आपण कुठल्याही वाणाची आपल्या चॅनलवरती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी बंधूंना माहिती देत असतो, त्यावेळी ती जी माहिती आहे ते एकतर मी माझ्या शेतामध्ये त्याची लागवड केलेली असते त्या वाणाची, किंवा ते शक्य नाही झालं तर ज्या शेतकरी बंधूंनी मागच्या वर्षी ती लागवड केली होती त्या शेतकरी बंधूंशी चर्चा करून जो काही निष्कर्ष निघतो त्याची चर्चा करून ते माहिती तुमच्यापर्यंत नंतर घेऊन येत असतो, जेणेकरून तुम्हाला जी माहिती आहे ते व्यवस्थित मिळवावी, ऑथेंटिक माहिती मिळवावी, कुठल्याही प्रकारची तुमची फसवणूक त्या ठिकाणी होणार नाही, यासाठीच अशी माहिती आधी शेतकरी बंधूंशी चर्चा करून मिळवतो, नंतरच तो व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येत असतो. त्यामुळे सर्वप्रथम जर आपण आता पैसा वसूल या वाणाचं वैशिष्ट्य जर बघितलं तर हे मोठ्या बोंड्याचं असणारं हे वाण आहे. त्याचबरोबर या वाणामध्ये बोंडाची संख्या देखील जास्त प्रमाणात आपल्याला लागताना दिसते. सोबतच शेतकरी मित्रांनो, हे जे वाण आहे हे कोरडवाहू आणि बागायती जमिनीसाठी अतिशय उपयुक्त असं वाण आहे. तुमच्याकडे सिंचनाची सुविधा कमी असेल तरीही हरकत नाही, तुम्ही या वाणाची नक्कीच निवड दोन हजार चोवीसच्या हंगामासाठी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे वाण जे आहे ते कमी कालावधी देणारं वाण आहे. म्हणजेच काय, तर याचा कालावधी हा फक्त एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसाचा कालावधी आहे, कमी कालावधी देणारं हे वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या वाणाबद्दल आणखी एक सांगायचं झालं तर रस शोषक करणाऱ्या किडीला कमी बळी पडणारा वाण आहे, प्रतिबंध चांगल्या पद्धतीने करतो आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो कापूस निघणार आहे याचा तो वेचणीस अतिशय सोपा आहे, ज्यामुळे मजुरांना जास्त त्रास होणार नाही आणि आपल्याला मजुरीचा खर्च देखील कमी लागतो. परत शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की बोंडाचं वजन या वाणाचं किती आहे, तर ते सहा ते साडे सहा ग्रॅमपर्यंत एका बोंडाचं वजन भरतं. त्याचबरोबर मोठं आणि टपोरी बोंड लागण्यास हे मदत करते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या वाणाचं लागवडीचं अंतर आपण किती घ्यायला पाहिजे, तर हे देखील महत्त्वाचंच आहे. तर लागवडीचं अंतर जे आहे ते चार बाय एक किंवा चार बाय दीड किंवा पाच बाय एक अशा पद्धतीने तुम्ही अंतर घ्यायला पाहिजे, जेणेकरून चांगल्या पद्धतीचं उत्पादन आपल्याला यामधून मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की या म-, वाणामधून आपल्याला कापूस किती निघालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी मी एका शेतकरी बंधूंशी चर्चा केली, त्यांचा जो नंबर आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देखील टाकतो, तुम्ही देखील त्यांच्याशी बोलून या वाणाबद्दल काय खरंच त्यांचं मत काय आहे किंवा त्यांना कशा पद्धतीचा फायदा झाला की नाही झाला, काय त्यांना अडचणी गेल्या, तर याबद्दलचंच त्यांचं मत घेण्यासाठी तुम्ही मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर देतो, त्या नंबरवरती फोन करून तुम्ही नक्कीच त्यांच्याशी संपर्क करू शकता.
परंतु ज्यावेळी माझी त्यांच्याशी चर्चा झाली तर तेव्हा एक दोन शेतकऱ्यांशी जेव्हा माझी चर्चा होत असते त्यावेळी मला ॲव्हरेज दहा पंधरा क्विंटलपर्यंत त्यांनी उत्पादन या वाणापासून आम्हाला मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीनं सांगितलं आहे. काय आहे की ज्यावेळी आपल्याला कोणत्याही वाणाचं किंवा कोणत्याही पिकाचं उत्पादन निघत असते त्यावेळी आपलं मॅनेजमेंट कसं आहे, आपलं खत व्यवस्थापन कसं आहे, आपली सिंचनाची सोय कशी आहे, त्याचबरोबर आपल्या फवारणी आपण कशा पद्धतीनं करतो, या सगळ्या गोष्टींवर ते अवलंबून असतं. म्हणून उत्पादनामध्ये बऱ्याच वेळा आणि त्याबरोबर मातीचा देखील पोत आपला कसा आहे, तर म्हणूनच काय होतं की उत्पादनामध्ये आपल्याला कमी जास्त उत्पादन हे पाहायला मिळत असतं. परंतु चांगल्या पद्धतीचं उत्पादन यामधून मिळालेलं आहे. साधारणतः बारा पंधरा क्विंटलपर्यंत देखील चांगल्या पद्धतीचं नियोजन करून शेतकऱ्यांनी उत्पादन या वाणापासून काढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण खत नियोजन कशा पद्धतीनं करायला पाहिजे. या वाणाचं खत नियोजन जर तुम्ही व्यवस्थित केलं तर नक्कीच तुम्हाला देखील चांगल्या पद्धतीचं उत्पादन या वाणापासून मिळू शकतं. खत व्यवस्थापन करत असताना आपण जो खताचा पहिला डोस आहे तो आपण लागवडीच्या वेळी किंवा लागवडीनंतर लगेच द्यायला पाहिजे. ज्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता तर दहा सव्वीस सव्वीसची एक बॅग घ्या किंवा दहा सव्वीस सव्वीस तुम्हाला नाही मिळाला तर डी ए पीची एक बॅग घ्या, सोबतच तुम्ही पोटॅशची एक बॅग घ्या. अशा पद्धतीनं पहिला खताचा डोस आपल्याला या कपाशीला द्यायचा आहे. त्यानंतर दुसरा जो खताचा डोस आहे तो साधारणतः लागवडीनंतर तीस ते पस्तीस दिवसानंतर आपल्याला द्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही बारा बत्तीस सोळाची एक बॅग घेऊ शकता किंवा ती नाही मिळाली तर तुम्ही डी ए पीची एक बॅग घेऊ शकता. सोबतच मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला तिथे घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो घेणे घ्यायचं आहे, ज्यामुळे आपले कपाशीचे पानं आहे ते पिवळी होणार नाही आणि चांगल्या पद्धतीनं पानं राहील, लाल्या रोगाचं प्रमाण देखील आपल्या कपाशीमध्ये येणार नाही. म्हणून आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट जो आहे तो साधारणतः दुसऱ्या डोसपासून आपल्याला ते त्या ठिकाणी सुरू करायचा आहे. त्यानंतर तिसरा जो कपाशीचा डोस आहे तो साठ ते सत्तर दिवसानंतर आपण द्यायला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता तर म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजेच एम ओ पीची एक बॅग घ्या, सोबतच तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो यामध्ये या एक डोसमध्ये घ्यायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस एक बॅग घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कपाशीचं खत व्यवस्थापन करायचं आहे आणि आणि चांगल्या पद्धतीचं उत्पादन पैसा वसूल या वाणापासून आपल्याला घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, नावाप्रमाणेच काम असणारं हे वाण आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही दोन हजार चोवीसची जर लागवड कपाशीची करत असेल तर पैसा वसूल या वाणाची नक्कीच तुम्ही निवड करू शकता. साधारणतः नवीन असेल, बऱ्याच शेतकरी बंधूंनी जर वापरलं नसेल तुम्ही कोणी, तर तुम्ही यावर्षी दोन चार पाकिटापासून सुरुवात करू शकता आणि जर तुम्हाला चांगला चांगलं उत्पादन आलं तर नक्कीच पुढच्या वर्षी यामध्ये देखील वाढ देखील करू शकता आणि बाकी शेतकरी बंधूंना देखील सांगू शकता की कशा पद्धतीने तुम्हाला यापासून फायदा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवरती कपाशीविषयी अशाच पद्धतीच्या नवनवीन माहिती येत असतात आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.